सर्वप्रथम माझ्या पक्षाचे प्रमुख आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला सर्वप्रथम परिवहन मंत्री पदाची जबाबदारी दिली आणि त्यानंतर राज्यामध्ये आलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील या सरकारनं मला या एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं, त्याबद्दल मी तिघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. प्रामुख्यानं एस टी महामंडळाची जबाबदारी जरी परिवहन म्हणजे माझ्याकडे नसली तरी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून सातत्यानं त्याकडे आम्ही लक्ष देत होतो आणि शेवटी ही राज्याची रक्तवाहिनी आहे. तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणारी एस टीची सेवा ही सर्वसामान्य जनतेची निगडीत होती आणि त्यामुळे ही जबाबदारी पेलवणं ही मी माझी फार मोठी परीक्षा समजतो आणि त्या माध्यमातून विविध प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी भविष्यामध्ये मी प्रयत्न करणार. माझे सहकारी आणि आयुक्त परिवहन, त्याचबरोबर M D M S R T C म्हणजे एस टी महामंडळाचे ह्या दोन्ही सहकाऱ्यांसोबत बाकी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मला ही आता सेवा पुढे न्यायची आहे. प्रवास खडतर जरी असेल तरी त्या प्रवासाची दूरदृष्टी लक्षात घेता ह्या महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेला ही सेवा कशी सर्वसामान्य जनतेला लवकरात लवकर चांगली देऊ शकू यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. ही वस्तुस्थिती आहे की एस टी महामंडळाची आजची परिस्थिती जशी हवी आहे तशी नाही आहे, परंतु काही अनुभव माझ्याकडे असल्या कारणानं पुढील दीड ते दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये निश्चितपणे या एस टी महामंडळाला एक वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी आजपासून मी घेतोय. आज पदभार स्वीकारत असताना आणि काल नियुक्ती झाल्याच्या दरम्यान एस टी महामंडळाच्या माध्यमातून जो आमचा सत्याऐंशी हजार कर्मचारी आहे त्यांच्या पगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात काल आपले चॅनल आणि सगळ्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला होता. आणि ही वस्तुस्थिती आहे की नऊशे अठ्ठावीस कोटी रुपयाची मागणी आम्ही अर्थ खात्याकडे केलेले असताना फक्त दोनशे बहात्तर कोटी जर आम्हाला मिळत असतील तर ते एस टी कामगारांचा पगार सुद्धा आम्ही योग्य प्रकारे करू शकत नाही. परंतु आजपर्यंत काही गोष्टी घडल्या होत्या, परंतु मी माझ्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना केल्या की एस टी कामगारांचे जे पगार आहे ते वेळेत म्हणजे सात तारखेपूर्वी झाले पाहिजे आणि तशा प्रकारे आपण वित्त खात्याच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या खात्यामध्ये त्यांच्या पगाराचे, भविष्य निर्वाह निधीचे आणि बँकेचे जे पैसे द्यायचे ते येणं गरजेचं आहे. तीस ते पन्नास हजाराचा पगार ह्या साधारण आमच्या कर्मचाऱ्यांना असतो आणि त्यातून सर्वसामान्य जो आमचा एस टी कामगार आहे तो घरातील आपलं कुटुंब चालवत असतो, आई वडिलांचा आजारपणाचा खर्च, वृद्धापकाळामुळे काही अडचणीवर मात करून त्यांना पुढे न्यायचं असतं, मुलांचा शिक्षणाचा खर्च आणि त्याचबरोबर कुटुंब चालवायचं असतं आणि त्याच तुटपुंज्या पगारातून ते आपलं कुटुंब चालवत असताना त्यांना जर वेळेवर पगार मिळाला नाही किंवा अपुरा पगार मिळाला नाही तर ही महाराष्ट्राची वास्तविकता काल एस टी कामगारांच्या ह्या छप्पन्न टक्के दिलेल्या पगारामुळे उघडकीस आली. त्यानंतर ताबडतोब मी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी आणि सर्व संबंधित लोकांशी बोललो आणि एकनाथ शिंदे साहेबांनी वित्त खात्याच्या प्रधान सचिवांशी चर्चा करून हा पगार मंगळवारपर्यंत देण्याचं त्यांनी कबूल केले. परंतु शेवटी हा ह्या महिन्याचा निर्णय झालेला आहे. सातत्याने जर असे प्रश्न निर्माण होतील तर तेही योग्य नाही. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय लवकरात लवकर होणं गरजेचं आहे की पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतोय आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे. ह्यापूर्वी सुद्धा मी वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो होतो की आमची जी मागणी आहे ती मागणी काही आम्ही अवास्तव मागणी करत नाही, वाढीव मागणी काही करत नाही, जे स्वतःच आमचं आहे तेच आम्हाला द्या अशी आम्ही मागणी करत असताना ती जर वेळेवर पोहोचत नसेल तर शोकांतिका. आणि त्यात प्रामुख्याने अतिशय महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की आमच्या डिपार्टमेंटकडनं गेलेली फाईल वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं परस्पर आमच्या डिपार्टमेंटकडे पाठवली जाते, वित्त खात्याच्या मंत्र्यांकडे सुद्धा पाठवली जात नाही. ही शोकांतिका आहे, तसं होता कामा नये. कारण शेवटी अजितदादा पवारांनी मी मंत्री झाल्यानंतर ताबडतोब मला एकदा बोलवलं, मला वेळ दिली, मला सांगितलं की एस टी महामंडळ आपल्याला चांगल्या प्रकारे चालवायचं असेल आणि एस टी महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला जर चांगली सुविधा द्यायची असेल तर काय हवंय. आणि पहिलं सर्वप्रथम मी सांगितलं की ह्या जुन्या बारा हजार चारशे बसेस आहेत, त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे, त्या सगळ्या कोलॅप्स झालेल्या आहेत, कधी त्या स्क्रॅप कराव्या लागतील. अशा वेळेस आपल्याला नवीन बसेस घेणं गरजेचं आहे, तेही फक्त दोन पाच हजार घेऊन चालणार नाही, आपल्याला तब्बल पंचवीस हजार बसेस ह्या पाच वर्षे घ्यावे लागणार आहेत. आणि त्यानुसार त्यांनी ती माझी मागणी मान्य केली. दर वर्षाला पाच हजार याप्रमाणे पाच वर्षामध्ये पाच पाच हजार बसेस अशा पद्धतीनं त्यांनी पंचवीस हजार बसेस आम्हाला देण्याचं मान्य केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी.